आयला आता परेशान झालो का नाही बाबा. गोळ्या घेतल्या पुन्हा गुरुवारी आयला घेऊन गेलो पुन्हा गुरुवारी का गोळ्या आज पुन्हा 1 वाजता आतो एक दुकान आम्ही 1 वाजता.
आणि
याच्या माईची गाठ जर जोरात बी पडणार आणि काही नाही, उगाच पीट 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 पीठ लावली.
नाही ते भरभर भरभर चालू आहे. आता 2 दिवसांनी तरी उघडलं जराशी जरा.
तर आता समजा
निस्ता निस्ता हवा सुटली आता.
तिकडं लय पाऊस चालू आहे, आपल्याकडे कमी आहे.
जिकडं पडा तिकडे लईच पाणी आहे ना,
हम्म.
जिकडं पडा तिकडे लईच पाऊस आहे.
लयच पाऊस आहे.
हा.
आता केळावाले दाजी आहेत ना ते काय सांगू, वैतागून गेले मला लोक नुसते बैल जायगा नाचाय त्याला मोकळं सोडता येणार म्हणजे
<laughs>
चांगलं झालं या वर्षी मी ना नियमित नियमित पाऊस पडला ना, सगळं हिरवं झालं, चारा झाला.
एवढं पाऊस आहे.
महिनाभर पाऊस पडला ते पूर्ण हिरवं चारा झाला.
हा मोकळं पाऊस
आता अजून चारा भेटला ना सर ढोराला.
नाही नाही.
ते पाऊस चांगला झाला मे मध्ये, उन्हाळ्यातला.
पण ते आता पुढं जर पडला तर मग ते वाढन ना, नाही तर मग काय?
नाही पडन पाऊस पण एवढा.
पडतोय.
नाही तर मग जे
आपल्या मराठवाड्यात काय झालं, झाडं नाही राहिले.
उगलं ते बी वाळून जाईल ना.
सगळे लोकांना मग झाडं तोडले, बांध नाही ठेवले.
बांध नाही, झाड नाही आहे.
हा तेच ना मेन. विदर्भात कसं माहिती आहे का, जंगल एरिया आहे, डोंगर भाग आहे.
हम्म.
आपल्याला डोंगर भाग नाही ना. आणि डोंगर थोडे झाड होते, सगळं भावाने शेती करून टाकली.
तुमचं कोणतं काय आहे?
जा ना.
असं आहे. जवळच आहे मग आपलं काय काय लांब.
रामनगरला ना
हा, एक पण झाड दिसणार मला. पहिले रोडला पूर्ण झाड होते, एक पण झाड नाही आता.
नाही आणि
रोड ना, हायवे रोड ना भेवाटत होतं, एवढे झाड होते दोन्ही साईडला.
आता आमचे ते परभणी हायवे रोड होता ना, अरे एवढे मोठे मोठे का नाही ह्याचे एवढं एवढे मोठे मोठे वडाचे बुडे होते.
काय झाड होते सांगा बरं, मोठे झाड होते, एक पण नाही
हा.
हा जालना रोडला कुठंच काय ठेवलं नाही त्यानं, कुठंच नाही.
राहिलं. काही नाही ना. मी म्हणतो, मला मी घरून निघायचो ना,
नाही ना, ते रोड ना सगळेच हे करू राहिले बाबा इथं तिथं मग.
हा रुंदीकरण झालंय ना ते, कुठं झाड नाही कुठंच नाही.
पण वाट लावून ठेवली ना. मग
आता हे चिकलठाणाला पहा तुम्ही.
चिकट आहे का नाही? आता मी आलो बघा 2-3 दिवसाखाली,
दोन
कसं चालू होतं
अरे
मग
पळापळी, JCB.
बाप नुसती
हे
लय तोड लय
गरीबाचे घर पाडले आणि इकडचे मोठे मोठे बिल्डिंग कोण नाही पाडल्या.
ते संजय नगर पासून पार लगे आपला.
पूर्ण चिकलठाणे पूर्ण रोडच्या पूर्ण पूर्ण पाडला.
हा, रोडच्या बाजाराच्या पुढं.
चिकलठाणा मुकुंदवाडी
ते कॅबरेजपर्यंत एक पण नाही ठेवलं.
हा.
एवढं बी नाही आती पाहिजे हो.
हा.
एवढ्या दिवशी लोक रात्री विचारते त्यांना काय
नाही नाही, पण ते अतिक्रमण म्हणजे असं पाडते उगाच
आणि असं बी माहिती आहे का?
आता पहिलंच पहिलंच
प्लॉट घेतले जा कसं काय पाडतील ते.
नाही ते गोष्ट झाली.
पहिलं माग आहे ना, मागच ते ना अतिक्रमण काढलं होतं.
हा, तेव्हा 50 फूट जागा झाली.
हा, आता हे अजून काय काढलं का माहिती?
नाही ते काय झालं तुम्हाला सांगतो मी, एक मुसलमानांना काय केलं, आपल्या हिंदूच्या पोराला मारून टाकलं, लघवी केली त्याने, म्हणजे दुकानाच्या पाठीमागं.
हो ना, ते कापा कापी झाली म्हणे काहीतरी, हा, त्याच्यामुळे.
हा, त्याच्यामुळे हे सगळे जातीवर आले.
हा. त्याच्यामुळे तर घोळ हो सगळा.
चलो भाई एका
मग सगळेच पाडले, जेवढे जुने हे होते सगळेच पाडले.
चक्कच हाणले तर
तर जालना रोडला मी रामनगरहून यायचो ना, एवढं वाटायचं रात्री झाडामुळंच. आता काय,
हा, आणि इथं बी आता हे रोडला आपला पंढरपूर पासून पुढं जर घुसलं ना, वडाचे झाड मोठाले.
हा तुमचं गाव कोणतं आहे?
कुबेर गेवराई.
बिडगेवर.
कुबेर.
कुठं आले?
इथे करमाडजवळ.
ते ते स्टेशन होतं ना पहिले तिथं रे थांबायचं, आता बंद पडलं स्टेशन ते का?
जालना रोडनं जाताना करमाड. हां हां. नाही नाही, चालू आहे ना.
थांबत नाही, थांबते का?
करमाड. करमाडचं रेल्वे स्टेशन चालू आहे.
नाही, ते गेवराला बी होतं ना.
नाही नाही, ते बाजार गेवराई.
ती बाजार गेवरा आहे का?
हां, आमची कुबेर गेवराई.
हां
करमाड. तुम्ही जालना रोडनं जाता मला करमाड भेटत ना तुम्हाला.
हां हां.
करमाडपासून मध्ये आहे थोडं.
मध्ये आहे का?
हां
ते पुतळावून जातो जातो रस्ता, तो रस्ता का?
हां. लाईनीनं लय घोळा आणला.
काय झालं काय माहिती, लय वेळ झाला, एवढा वेळ नाही लागत.
हां.
तुम्ही नसल्यावर तर असा एकदम भकास दिसतो.
म्हणजे दररोज हे राहतं ना. हां. दोऱ्याला आडी पडली काय रे?
हम्म?
आडी पडली काय दोऱ्याला?
जायला
चपलीचे लय भाव वाढले, 400 आणि 500 रुपये.
अरे मग एक चप्पल शिवली बघा, तो माणूस जसं सांगेल तसं शिवीत गेलो.
सगळेच सगळेच भाव वाढवले आता.
शेतकऱ्याचे नाही खाल्ले.
हा, फक्त भावना कायला शेतकऱ्याला भावना, बाकी सगळ्याला भाव,
बस बाकी सगळं सगळं भाव वाढले.
हा, मग.
सगळ्याला भाव. आणि त्या माणसाने एवढी चप्पल शिवून घेतली, हळूच माझ्या हातावर 10 रुपये टेकले. नाही साहेब, पैसे नाही ना म्हणे, इतके इतक्याने 20 रुपये देणार, त्याचे चप्पल ठेवून दे बरं म्हणे, चप्पल ठेवून. अरे म्हणलं इतकी चप्पल शिवली 20 रुपयाची आणि तुम्हाला 10 रुपये द्यायला म्हणलं तू. मग मला आणून देतो, मला एक चप्पल घेऊन जा, एक ठेवून दे, चप्पल ठेवून म्हणे.
<laughs>
तू एवढं समजायला काय म्हणलं मला चप्पल करूस तर समजा थांबलं आता म्हणून मी आणून देतो, चप्पल होते म्हणे इथं. मग मला सुट 200 नोट मला बघू द्या आणि इकडं
मामा, काय सांगू चांगलं लेदरच पाहिजे आपल्याला.
आपला चमडा आहे सर बा. हा
बेटा, देखने तो पहले
मग त्याने काय काय दिले की दे 200.
हॉल तो मार दोगे मामा?
हा हा, होल मारतो ना.
हॉल तो मार. कितना तक आएगा हॉल ये वाला?
कैसा? 170 रुपये, 170 रुपये.
हाँ, 170 का पसंद तो करना नहीं पहले और
नाही, हे 150 रुपये,
ये सब
170 रुपये.
ओरिजिनल है मामा,
होईल चमड्याचं बेल्ट काय तर काय बघून
डुप्लीकेट देऊ नका बरं का.
डुप्लिकेट कसं काय देईल?
ते नॉर्मल होऊन जातो का बाद में?
नरम होतं ना.
एक बेल्ट नाही घ्यायचं, दोन बाया यायला.
<laughs>
आता आहेच ना.
दोन दोनला काय आवळाचा कधी?
दुकानवाले पाहिजे थोडं पण मोडून बघू शकत नाही भाऊ.
काय म्हणलं?
मोठ्या दुकानमध्ये थोडं सुद्धा बेल्ट मोडून बघू शकत नाही तुम्ही.
हो ना,
तिथं फक्त शायनी रबलाच्या बेल्टाला खूप मनन तेवढे पैसे असतो.
तो तो ये
हां, काल मला एका बाईने गॅरंटी मागितली बेल्टाची.
हा.
मला स्वतः जीवनाची गॅरंटी नाही दिली, कुठली बेल्टाची काय गॅरंटी म्हणलं?
हा.
ऐकत असतो तू घरी म्हणलं.
द्यायचे ना 200 वर सांगायचे ना.
नाही नाही.
मी तिला दिली बेल्टाची गॅरंटी. हा का म्हणलं 300 रुपयाचा बेल्ट आहे, नको बा म्हणलं.
हम्म. <laughs>
लॉक देखो अच्छा वाला मामा. लॉक चांगला नाही दिसू राहिले.
सगळे सारखी लोकांनी.
लॉक लॉक विदाउट लॉक आहे का तुमच्याकडं मामा?
हां,
विदाउट लॉक
रोडचे बी आहे ना.
दाखवा ना मला. Without lock,
घ्या. पट्टा घ्यायचा नेमकं कोणाला?
<laughs>
<laughs> हा ना.
तेच का
विदाउट लॉक किती दोघे?
120.
किती?
नाही रे.
लॉकर ही नहीं था ना, पट्टा था हमारे पास, लॉकर नहीं.
लॉकर काय? बिना लॉकर जास्त सांगायला पाहिजे तुम्ही.
काय बेल्ट आहे सगळ्या बेल्ट आहे.
हम्म.
काय गाजर करतो.
अरे राम राम. विचार मारू का?
कॅश असली कॅश द्या ना.
ते आता नाही राहत.
हा.
कॅश नाही ना.
मारा.